नमस्कार, MATH FAST SOLUTION या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण बघत आहोत नंबर सिस्टीम 51 ते 60 प्रश्न याच्या अगोदरचे आपण घेतलेले आहेत. RAILWAY मध्ये आलेले सर्व PYQ. बघा प्रश्न क्रमांक 51, 1739मध्ये कमीत कमी काय जोडले जावे की 11ने पूर्णतः भाज्य असेल? हा 2000 NTPCला आलेला प्रश्न आहे, 16ला. ठीक आहे, हा सोपा आहे म्हणून डायरेक्ट आपण काय करू, 1739 भागेला 11, 11 1 11, 6 राहिले 63, 11 5 55, 8 राहिले 89, 11 8 88, 1 राहिला. 1मध्ये काय जर जोडले तर 11ने भाग जाईल, 1मध्ये जर 10 जोडला तर 11 होतात, म्हणजे 11ने भाग जाईल, म्हणून आपला ऑप्शन क्रमांक डी हे योग्य आहे. बघा प्रश्न क्रमांक 52, जेव्हा 3चा दहावा घातला 7ने विभाजित केले असता बाकी किती राहतील? ठीक आहे, हा NTPC 2016ला आलेला प्रश्न आहे. तर अशा ह्याच्यात काय करायचं, सोपी टेक्निक, 3 हे 10 वेळा लिहून घ्यायचे, त्याची गट पाडायचे, 1 2 3 4 5 5 10 झाले, हे इथे 9 होतात बघा, 3 3 9 3 3 9 3 3 9 3 3 9, 9 गुणेला 9 गुणेला 9 गुणेला 9 गुणेला 9. आता बघा हे होतात 81 81, 81 गुणेला 81 गुणेला 9. आता बघा 81चा वर्ग करून घेऊ आपण, इथं बाजूला लिहून घेऊ. 81 गुणेला 81 किती होतात, 8 1 8, 8 8 64, हे 9 झाले, 8 4 12, 2 हाताला 1, 729. काहीतरी चुकलं आपल्या याच्यात. हा एक असाच राहील, 8 8 16, 8 8 16 6, चला 1 5 6, 65 61 गुणेला 9, 9 1 9, 9 6 54 4 8 4 5, 9 5 45 आणि 5 50 0 8 4 5, 9 6 54 आणि 5 59, 59 49. आता बघा 59 0 49 याला जर 7ने भागले, 7 चौक 7 चौक 68, 7 चौक 28, 7 5 35, 7 44, 7 7 49, 7 3 8 56, 30, 7 चौक 28, 2 राहिला 24, 7 त्रिक 21, 3 राहिला 39, 7 5 35, 35 राहिला 4, म्हणून 4 बाकी राहते, म्हणून आपलं उत्तर ए हे आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 53, खालीलपैकी कोणती संख्या 12ने विभाज्य आहे? हा RRB ALPला आलेला प्रश्न आहे. तर आता बघा, 12ने विभाज्य आहे म्हणजे 3 आणि 4 दोघं यांनी भाग जातो. ठीक आहे, कारण की 12चे सामायिक विभाज्य 3 आणि 4 आहेत. तर आपण काय करू, आधी 3ने भाग देऊन पाहू. ठीक आहे, बघा 3 2 6, 2 राहिले, 23 झाले. हां, 23 झाले की नाही, ते 3 7 21, 2 राहिला, 3 8 24, 3 चौक 12, भाग जातो. 4 2 8, 4 8 32, 2 राहिले, 4 5 20, 1 राहिला, 4 3 12, म्हणजे याला सुद्धा याला भाग जातो. तर ठीक आहे, आता या ऑप्शनला आपण घेऊन पाहू अंदाजे. 8 3 4 1 2 भागेला 12, 12 सकम 72, 12 7 84, 12 सकम 72, 1 राहिला, 1 राहिला, 14, 12 सकम 72, 12 7 84, 12 8 96, 12 9 8 12, 12 10 20 80, 12 9 8 108, 6 राहिले, 0 0 जाते, हा एक घेतला, 12 5 60, 1 राहिला, 12 1 12, भाग जातो बघा, म्हणून हे उत्तर आपलं. ठीक आहे, 300 400 कसोटी लागतो, यांना लागणार नाही. ठीक आहे, सोपे प्रश्न आहे ते. खालीलपैकी कोणती संख्या 9ने विभाज्य आहे? हा RRB ALP technician 2018ला आलेला प्रश्न आहे. आता बघा, 9ने भाग जातो तो 9ची कसोटी काय, संख्यांची बेरीज त्याला 9ने भाग जातो. ठीक आहे, आता बघा 5 आणि 6 11 आणि 7 18 कटले, 6 आणि 5 11 नाही जात. बघा 7 आणि 2 9 कटले, 6 आणि 4 10 आणि 8 18 कटले, 7 तसाच याला जातो. ठीक आहे, 7 आणि 2 9, 8 आणि 4 12 आणि 6 18 याला जातो. ठीक आहे, आता देऊन पाहू आपण, कारण की 18 बेरीज झाली आणि 18ला भाग जातो. 4 7 8 6 2 भागेला 9, 9 5 45, 2 राहिले 28, 9 त्रिक 27, 1 राहिला 16, 9 1 9, 7 राहिले 72, 9 8 72, भाग केला म्हणून बी उत्तर. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 55, चार क्रमागत संख्यांचा गुणाकार खालीलपैकी कोणत्या संख्येने नेहमी विभाजित असेल? हा बघा, हा प्रश्न आलेला आहे आपला RPF sub inspector 2019ला. तर बघा, आता समजा आपण त्या जर चार क्रमागत संख्या जर समजा 1 2 3 4 ह्या ठेवल्या समजा, ठीक आहे, तर 4 त्रिक 12, 12 2 24. ठीक आहे. आता जर परत आपण त्या संख्या जर 2 गुणिला 3 गुणिला 4 गुणिला 5 ह्या जर ठेवल्या तर 24 पंच 5 चोक 20 0 हातचाल 2 5 2 10 2 12 हे 120 होतात. तर आता बघा, ह्या आपण कुठल्या पण प्रकारच्या संख्या जर घेतल्या तर ह्या नेहमी या 24नेच भाग जाईल याला, कारण की बघा याच्यामध्ये हे इन्क्लूड आहेत. ठीक आहे, म्हणजे आपण कुठली पण जर संख्या घेतली त्या चार क्रमगत बरं संख्या, त्या चार क्रमगत संख्येला नेहमी या 24ने भाग जाईल. ठीक आहे, म्हणून आपलं उत्तर 24. ही सोपी पद्धत आहे, माझी टेक्निक आहे. याच्यामध्ये जर तुम्ही पाहिला नियमानुसार तर n बरोबर 1 घेऊन असं पण आहे, समजा n बरोबर 1, पुढची संख्या n अधिक 1, त्याच्या पुढची संख्या n अधिक 2 असं आहे. तर मी हे डायरेक्ट डायरेक्ट केलेलं आहे शॉर्टमध्ये. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न पाहू आपण. बघा, प्रश्न क्रमांक 56, जर संख्या 4 7 2 3 3 6 1 मध्ये प्रत्येक सम अंकाला 2ने भागून आणि प्रत्येक विषम संख्येमध्ये 2 जोडले असता अशा प्रकारे बनलेल्या नवी संख्या मध्ये सर्वात मोठ्या व लहान अंकांचा योग किती? हा लांबलचक जरी प्रश्न आता सोपी आहे माहिती आहे का, हा GROUP D हा ग्रुप डीमध्ये आलेला प्रश्न आहे. तर आता हा प्रश्न आपण सोडू. ठीक आहे, आता बघू आता याचं कसं काय करायचं. तो बघा, यामध्ये आधी संख्या लिहून घेऊ आपण 4 7 2 3 3 6 1. समसंख्या किती आहे? 4 2 6. याला 2ने भागून म्हणते तो, म्हणजे इथे येतील 2 1 3 आणि विषममध्ये 2 जोडले असता म्हणते, म्हणजे 7 आणि 2 9, 3 आणि 2 5, 3 आणि 2 5, 1 आणि 2 3. ठीक आहे, तर नवी बनलेली संख्या मध्ये मोठ्यात व लहान अंकांचा योग किती? आता सगळ्यात मोठा अंक 9 आहे आणि सगळ्यात लहान 1 आहे, तर यांचा योग 10 येतो, म्हणून आपले उत्तर 10. सोपा प्रश्न आहे, फक्त हा लांब लचक दिलेला आहे, बाकी काही नाही. हा ग्रुप डीला आलेला प्रश्न आहे. बघा समोरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 57, जर संख्या 4 2 5 1 4 5 6 3 मधील प्रत्येक विषम अंकामध्ये 3 जोडले असता आणि प्रत्येक सम अंकामध्ये मधून 1 वजा केला असता या प्रकारे बनलेल्या संख्येमध्ये सर्वात मोठी व सर्वात लहान अंकांमधील अंतर किती हे विचारलं. बघा आता विषम अंकामध्ये 3 जोडले असता, आता आपण आधी संख्या लिहून घेऊ. 4 2 5 1 4 5 6 आणि 3. विषम अंक किती आहेत बघा आता, 5 1 5 3, यामध्ये 3 जोडले असतात तर हे झाले 8 4 8 6 आणि सममधून 1 वजा केला, सम आहे 4 3 1 3 5. सर्वात मोठी व सर्वात लहान अंकामधील अंतर किती? सगळ्यात मोठा किती आहे याच्यामध्ये? 8 व सगळ्यात लहान आहे 1, याच्यातील अंतर किती येते? 7. म्हणून आपलं उत्तर 7 आहे. हा पण GROUP D 2022ला आलेला प्रश्न आहे. बघा सोपा प्रश्न आहे. बघा प्रश्न क्रमांक 58, संख्या 6 4 5 2 8 5 1 मध्ये प्रत्येक विषम अंकामध्ये 3 जोडले असता आणि प्रत्येक सम अंकामध्ये 2 घटवले असता म्हणजे वजा केले असता अशा प्रकारे बनलेल्या सर्वात मोठी व सर्वात लहान अंकामधील अंतर किती? तसाच प्रश्न आहे, हा सोपा आहे. तर आधी अंक लिहून घेऊ. 6 4 5 2 8 5 1. विषममध्ये 3 जोडले असता, विषम किती आहेत बघा याच्यात, 5मध्ये 3 जोडले 8, 5मध्ये 3 जोडले 8, 1मध्ये 3 जोडले 4 आणि सममधून 2 घटवले म्हणजे इथं 4 होतील, इथं 2 होतील, इथं 0 होईल, इथं 6 होतील. आता सर्वात मोठी व सर्वात लहान अंकामधील अंतर किती? सगळ्यात मोठा आहे अंक 8 आणि सर्वात लहान अंक आहे 0, तर यांच्यामधील अंतर कितीच राहील? 8चं अंतर राहील, म्हणून आपलं उत्तर 8 आहे. तरी आपण ती एकदा टॅली करून घेऊ. तर आपलं हे 8 नंबरचं उत्तर बरोबर आहे. तर बघा प्रश्न क्रमांक 59, जर संख्या 9 2 3 7 9 6 5 4 च्या प्रत्येक विषम अंकामध्ये 1 वजा केला असता आणि प्रत्येक सम अंकामध्ये 1 जोडला असता बनलेल्या नवीन संख्येच्या डावीकडील दुसरा आणि उजवीकडील तिसरा अंकांची बेरीज किती असेल? तर बघा आता ही संख्या लिहून घेऊ आपण.
9 2 3 7 9 6 5 4. विषममधून एक वजा, हा विषम, हा विषम, हा विषम, हा विषम, हा विषम, हा विषम, एक वजा म्हणजे इथे 8 2 6 8 4. ठीक आहे, हा सम आहे. सम अंकामध्ये एक जोडले जाते. इथे होतील 3, इथं होतील 7, इथं होतील 5. ठीक आहे, तर आता बघा तो काय म्हणते, डावीकडील दुसरा, डावीकडील दुसरा आणि उजवीकडील तिसरा, 1 2 3, उजवीकडील तिसरा, अंकांची बेरीज किती? आता बघा 3 आणि 7 होतात 10, म्हणून आपले उत्तर 10. ठीक आहे, हा GROUP D 2022ला आलेला प्रश्न आहे. सोपा प्रश्न आहे, फक्त त्यांनी लांब लचक दिलेला आहे. ठीक आहे, आता आपण पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न क्रमांक 60. दोन अंकी संख्या त्यांच्या अंकांची बेरीज 12 आहे व त्या संख्येचे अंक आपसात बदलल्यास प्राप्त संख्या दिलेल्या संख्येपेक्षा 18ने अधिक आहे, तर ते संख्या कोणती? हा GROUP D 2022ला आलेला प्रश्न आहे. बघा याच्यामध्ये सूत्रगित्र लावायचं नाही, काय करायचं, वेळ वाचवायचं असेल तर डायरेक्ट डायरेक्ट ऑप्शन पकडायचे. ठीक आहे, तर आता आपण 27 पकडू आधी. आता बघा 27 जर पकडला तर 27 एक संख्या आहे, त्याची जर उलटी केली तर ते होते 72. 72, 12तून 7 गेले 5 राहिले, आपल्याला पाहिजे 18, 5 आला, विषय सोडून दिला. आता आपली संख्या आहे 57, त्याची उलटी जर केली तर ते होते 75. 75मधून 57 गेले तर 15तून 7 गेले 18 आले, हातचा एक परत दिला 6 झालं 18, 18 नंतर हे बरोबर येते म्हणून आपलं डी हे योग्य उत्तर आहे. बघा आपलं math फास्ट सोल्युशन हे चॅनल आहे, आपण याच प्रकारे railway मध्ये येणारे सर्व PYQ पाहणार आहोत. तर ठीक आहे, असंच चॅनल पाहत राहा. Thank you.